Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात 5 कोटींचे उद्योग सुरू करण्यासाठी 60 उद्योजक तयार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यात उद्योगस्नेही वातावरण तयार करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुढाकार घेतलाय. एक खिडकी या योजनेतून सर्व प्रकारचे परवाने देण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून प्रयत्न सुरू केलेत. जिल्ह्यात 5 कोटींहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी 60हून अधिक उद्योजक तयार आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांना दिली. उद्योग उभारण्यासाठी येणाऱ्या समस्या तसेच वीज जोडणी आणि विविध परवाने लवकरात लवकर दिले जावेत यासाठी जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न आहे. राज्य शासनाने देखील मैत्री हे नवीन पोर्टल सुरू केले असून त्याद्वारे उद्योगांना आवश्यक परवाने देण्यासाठी मदत केली जाते. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यानंतर सोलापूरच्या उद्योग जगताला गती येईल अशी अनेकांना आशा आहे. रमजान सणानिमित्त 1 एप्रिल रोजी Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्यांचे लिलाव राहणार बंद. सोलापुरातील रेल्वे लाईन परिसरात असलेल्या युनायटेड रेसिडेन्सीमध्ये डॉक्टर संगीता सोनवणे यांच्या घरात घुसून चटणी टाकून चोरट्याने केली मारहाण. सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सामाजिक न्याय विभागाकडून राज्यामध्ये 1500 कोटी रुपये खर्चून बांधली जाणार 125 विद्यार्थी वसतिगृहे. पंढरपुरात 65 एकर जागेच्या शेजारी 25 कोटी रुपये खर्चून उभारले जाणार नामदेव महाराजांचे स्मारक. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. अपात्र ठेकेदारांना कामे देऊन गैरव्यवहार केल्याप्रकरणी बार्शीचे कार्यकारी अभियंता सुरेश कुऱ्हाडे यांच्यावर निलंबनाची कुऱ्हाड. सहाय्यक अभियंता गणेश कांबळे यांची देखील चौकशी सुरू.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकावणारा तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा पत्रकार प्रशांत कोरटकर याला तेलंगणा राज्यातून केली अटक. खासदारांना आता एप्रिल महिन्यापासून मिळणार 1 लाखांऐवजी 1,24,000चे वेतन. सोलापुरात भरला जातोय वाहतुकीचा लाखो रुपयांचा दंड, तरीही वाहन चालक सुधारेनात. लोक अदालतीमध्ये 4000 वाहन चालकांनी भरला 40 लाखांचा दंड. विजापूर रोडवरील सर्व्हिस रोडवर थाटण्यात आलेली अतिक्रमणे काढण्यासाठी देण्यात आली 10 दिवसांची मुदत. Solapur मनपा आयुक्त सचिन ओंबासे ॲक्शन मोडवर. Solapur जिल्ह्यात रविवारी पार पडलेल्या निरीक्षकांच्या परीक्षेसाठी बसले होते 22,497 विद्यार्थी. सोलापूरच्या एसटी विभागाला मिळाल्या 65 नव्या कोऱ्या करकरीत एसटी बसेस. Solapur बाजार समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज विक्री आणि उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार. 27 एप्रिल रोजी होणार मतदान. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना सहज कागदपत्रे मिळावीत यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली सेवा केंद्र चालकांची बैठक. श्रीनगरमधील ट्युलिप गार्डनमध्ये यावर्षी मिळणार 74 प्रकारचे ट्युलिप दर्शन. उद्यापासून पर्यटकांसाठी खुली होणार उद्याने.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Kia, movement that inspires.
Police आयुक्त एम राजकुमार यांनी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर घेतली शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक. म्हणाले, सोशल मीडियावर आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ व्हायरल केल्यास गुन्हे दाखल करणार.
बीडमधून धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. सतीश भोसले उर्फ खोक्या भोसलेला बीड पोलिसांनी जेलच्या बाहेर आणून जेवणासाठी बिर्याणीचा बेत केला आणि कार्यकर्त्यांच्या भेटी करू दिल्या. प्रशांत कोरटकरला कोल्हापुरात आणण्यात आले. वैद्यकीय चाचणीनंतर कोर्टात हजर केले जाणार. जुना राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर शिवप्रेमी आक्रमक. कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई पोलिसांचे समन्स. पोलीस चौकीत हजर राहण्यास सांगितले. एकनाथ शिंदे म्हणाले, व्यंग करा पण त्यालाही एक मर्यादा असावी. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपीचे घर पाडण्यास उच्च न्यायालयाची स्थगिती. राज्य सरकार आणि बीएमसीकडून मागितले उत्तर.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
अभिनेता आमिर खानने घेतली धनंजय देशमुखांची भेट. संतोष देशमुखांच्या मुलाला मारली घट्ट मिठी. किरण रावनेही कुटुंबियांना दिला धीर. मुस्लिम आरक्षणावर गोंधळ. कर्नाटकात मुस्लिमांना आरक्षण देण्यावरून भाजप काँग्रेस आमने सामने. भाजप आमदार म्हणाले, घटना बदलू देणार नाही. न्यायमूर्ती यशवंत वर्मांची अलाहाबाद हायकोर्टात झाली बदली. घरात बेहिशेबी रोख रक्कम सापडल्यामुळे आले होते चर्चेत. कुणाल कामराला माफी मागण्याची गरज नाही, आमचं त्याला संपूर्णपणे समर्थन. अंबादास दानवे यांनी ठाकरे गटाकडून मांडली स्पष्ट भूमिका. संजय राऊत म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना शिवसेना भाजप युती तुटू नये असं प्रामाणिकपणे वाटलं होतं, पण त्यांच्या वरिष्ठांनी युती तोडली.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.